आधी मुजरा क्रांती ज्योतीला, आधी मुजरा क्रांती ज्योतीला, सावित्रा हो बाईला, महात्मा फुले यांना, फुले शाहू आंबेडकराला, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. दुधाळ साहेबांचं गातो गुणगान जी जी जी, दुधाळ साहेबांचं गातो गुणगान जी जी जी, गातो मी साहेबाचे गुणगान जी जी जी. चढवून शाहिरी साज, चढवून शाहिरी साज, पोवाडा गातो मी आज, पोवाडा गातो मी आज. राजुरी गावच्या वाघाचा, राजुरी गावच्या वाघाचा, पोवाडा दुधाळ साहेबांचा, पोवाडा दुधाळ साहेबांचा. शानच असे पोलीस दलाचा जी जी जी, शानच असे पोलीस दलाचा जी रहा जी जी, शानच असे पोलीस दलाचा जी जी जी. साहेबाचा जन्म कुठं झाला ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. पवित्र अशा गावाला, पवित्र अशा गावाला, गजानन मंदिराला, गजानन मंदिराला, बीड जिल्हा बीड तालुक्याला, नवगण राजुरीला, नवगण राजुरीला. असा हिरा पोटी जन्मला, असा हिरा पोटी जन्मला, आनंद झाला कुसुमबाईला, भीमराव धन्य पित्याला, भीमराव धन्य पित्याला. दत्तात्रय ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. आई कुसुमाबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, वाघाचा हा वाघ दत्तात्रय आले जन्माला. आई वडिलांचं स्वप्न ऐका साकार करण्याला, आपल्या वाघानं पूर्ण केलं या आपल्या शिक्षणाला. नवगण ऐका राजुरीत, ऐका राजुरीत, बीड जिल्ह्यात पाटवद्यात घेऊन साहेबांनी शिक्षण, घेऊन साहेबांनी शिक्षण. पोलीस दलात भरती झाले रजी जी जी, पोलीस दलात भरती झाले रजी जी जी, पोलीस दलात भरती झाले जी जी जी. जयदत्त अण्णाचे अंगरक्षक म्हणून साहेबांनी चोख काम केलं आणि साहेब विश्वसनीय जयदत्त अण्णाचे एक अंगरक्षक ठरले. साहेबांना महासंचालक पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच साहेबाचे हे कार्य असे ऐका समाजात, असे ऐका समाजात, गोरगरीबाला साह्य ठेवा ध्यानात. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. महासंचालक पदक देऊन दोन हजार तेवीसला या वाघाचा सन्मान केला. पत्नी कृष्णाबाई. कृष्णाबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, आयुष्यभर साथ दिली आमच्या साहेबाला. पोलीस दलाची शानभूषण साहेब ठरण्याला, परिवाराचा सांभाळताई शान तुम्ही केला. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. आपली मुलं कृष्णाताईंनी घडवली आणि साहेबाच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिल्या. Doctor Deep M B B S आणि अभिषेक अकरावीमध्ये कॉलेज शिकत आहे. असा परिवार ताईंनी सांभाळला म्हणून पोलीस दलाची शान साहेब त्यांची भरारी पथकापर्यंत महासंचालक पदक त्यांना देऊन बहाल केलं. असा ढाण्या वाघ झुंजार सांगतो शाहीर घ्यावा ऐकून, शाहीर खराटे गातो गुणगान, शाहीर खराटे गातो गुणगान. इतर पोलीस दलाची शान, इतर पोलीस दलाची शान, साहेबाचा आम्हाला स्वाभिमान. जी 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 खराटे शाहीर गातो गुणगान, जी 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 खराटे शाहीर गातो गुणगान जी.